Hello everyone, warm welcome, amazing people, in our spoken English class and our also YouTube channel. Today we learn this, that, how we use and where we use this and that. And we also learn these and those, how and where we use these and those in some sentences. We learn this topic with the help of some examples. आज आपण आपल्या लेक्चरमध्ये this, that हे शब्द कोठे आणि कसे वापरायचे, त्याच प्रकारे these and those हे शब्द वाक्यामध्ये कुठे आणि कसे वापरायचे याचा आपण आज अभ्यास करणार आहोत. Let's start. Now, what is mean by this? This means हा, ही किंवा हे. And when we use this word, this हा शब्द आपण केव्हा वापरतो? When we show a animal, a person or a things nearby us. आपल्या जवळची एखादी वस्तू, प्राणी किंवा व्यक्ती शो करण्यासाठी, दाखवण्यासाठी आपण धिस हा वर्ड वापरतो. Next, what is mean by that? That means तो, ती किंवा ते. And when we use that word, हा वर्ड आपण केव्हा वापरतो? When we show a person, a thing or a animal far about us. आपल्यापासून ज्यावेळी एखादी वस्तू, प्राणी किंवा व्यक्ती दूर असेल आणि त्या दूरच्या वस्तूबद्दल आपण जेव्हा बोलत असतो त्यावेळी आपण दॅट हा वर्ड वापरतो. We learn these with the help of some example. For example, this is a pen. हा पेन आहे, माझ्याजवळ आहे, हा पेन आहे. That is called as this. इथं आपण दिस या शब्दाचा वापर केला. This is a pen. माझ्यापासून एखादी वस्तू दूर आहे, फॉर एक्झाम्पल माझ्यापासून थोड्या अंतरावर बॉटल आहे. So I call that is a bottle.
म्हणजे आपण त्याला मराठीत म्हणतो ती बॉटल आहे, ती बाटली आहे, ती दूरची वस्तू आहे म्हणून तिला आपण ती बाटली म्हटलेलं आहे. तर दॅट हा शब्द यूज केलेला आहे. Next, this is a book. हे पुस्तक आहे, माझ्याजवळ आहे, माझ्या नियर बाय आहे म्हणून म्हटलेलं आहे this is a book. ज्यावेळी माझ्यापासून दूर असेल तेच बुक माझ्यापासून दूर असेल त्यावेळी मी म्हणणार that is a book. Next, this is a dog. हा कुत्रा आहे. This is a dog. हा कुत्रा आहे. आणि एखादा कुत्रा दूर असेल, माझ्यापासून लांब अंतरावर असेल तर त्यावेळी मी म्हणणार that is a dog. Next, this is a cow. ही गाय आहे, ती गाय माझ्याजवळ आहे, माझ्या आसपास आहे म्हणून मी म्हणणार आहे this is a cow. एखादी गाय माझ्यापासून थोड्या अंतरावर असेल, थोडीशी दूर असेल त्यावेळी मी म्हणणार आहे that is a cow. That is a cow. ती गाय आहे, दूर आहे ती, ती गाय आहे. That is a cow. Next, this is a doctor. हे डॉक्टर आहेत, माझ्याजवळ आहेत, हे डॉक्टर आहेत. That time I say this is a doctor. This is a doctor. आणि माझ्यापासून दूर असतील तर I say that is a doctor. बघा, एखादी वस्तू, व्यक्ती किंवा प्राणी यांच्याविषयी बोलताना जर ते जवळ असतील तर दीज हा शब्दप्रयोग आपण करतोय आणि ते जर दूर असतील तर आपण दॅट हा शब्दप्रयोग करतोय. Next, this is a chair. This is a chair. He chair आहे, ही खुर्ची आहे. And that is a chair. दूर आहे ती चेअर, त्यावेळेला मी म्हणणार आहे that is a chair.
ती चेअर आहे, ती खुर्ची आहे, लांब आहे ती, त्यावेळी आपण दॅट हा शब्द प्रयोग करणार आहे. That is a chair. Now we learn this and that with more examples. First, this is Amitabh. हा अमिताभ आहे, माझ्याजवळ आहे. So I say this is Amitabh. That is Rosa. Rosa आहे, but she is far from me. माझ्यापासून ती दूर आहे. So I say that is Rosa. Next, this is a cock. कोंबडा माझ्याजवळ आहे. So I say this is a cock. हा कोंबडा आहे. This is a cock. That is a pig. That लांब आहे, दूर आहे. So I say that is a pig. तो पिग आहे. Next, this is a parrot. This is a parrot. हा पोपट आहे, माझ्याजवळ आहे. So I say this is a parrot. That is a tiger. Tiger जवळ मी उभी राहू शकत नाही. Tiger is far from me. तो माझ्यापासून दूर आहे. So I say that is a tiger. तो टायगर आहे, तो माझ्यापासून दूर आहे. Next, this is a deer. Deer हरिण. हे हरिण आहे, माझ्याजवळ आहे हरिण. So I say this is a deer. That is a snake. Snake माझ्यापासून दूर आहे. So I say that is a snake. Snake is far from me. मी त्याच्याजवळ जाऊ शकत नाहीये. So I say that is a snake. This is an ant. ही मुंगी आहे, माझ्याजवळ आहे. So I say this is an ant. That is an ox. बैल आहे, तो माझ्यापासून दूर आहे. So I say that is an ox. तो बैल आहे. That is an ox. Next, this is a crow. हा कावळा आहे. This is a crow. Crow is near from me. माझ्याजवळच आहे. So I say this is a crow. That is a peacock. Peacock माझ्यापासून दूर आहे. So I say that is a peacock. I think you should learn the lesson about this and that. मला नक्कीच असं वाटतंय की या एक्झाम्पल्सवरनं धिस आणि दॅट यामधला फरक तुमच्या लक्षात आला असेल आणि याच्यावरून आपण हजारो वाक्य तयार करू शकतो. जवळपास मी इथं तुम्हाला वीस ते पंचवीस उदाहरणं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही याच्यानुसार अनेक वाक्य तयार करा, ते लिहिण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्यातला अर्थ समजावून घ्या.
Okay, this आणि दॅट या शब्दांच्या पुढे नेहमी इज हाच शब्द प्रयोग करायचा आहे. वर्तमान काळामध्ये धिस आणि दॅट हे शब्द एक वचनी वस्तू, एक व्यक्ती किंवा प्राण्यांसाठी, एकाच प्राण्यासाठी धिस आणि दॅट हा शब्द प्रयोग केला जातो. सो त्याच्या पुढे नेहमी इज याचाच ह्याच याच हेल्पिंग व्हर्बचा वापर केला जातो. आता आपण उदाहरणांच्या साह्यानं पाहिलं, त्याच्या पुढे आपण इज हाच शब्द प्रयोग केलेला आहे. We learn these and those, where and how we use these and those words. What is mean by these? These means हे, ह्या किंवा ही. दीज म्हणजे काय? हे, ह्या किंवा ही. अँड those, those means ते, त्या किंवा ती. दीज आणि दोज हे शब्दप्रयोग अनेक वचनी वस्तूंसाठी, अनेक वचनासाठी वापरले जातात. त्यामुळं दीज आणि दोज या शब्दांच्या पुढे वर्तमान काळामध्ये नेहमी आर हे हेल्पिंग वर्ब वापरलं जातं. आर. ज्यावेळी आपण जवळच्या अनेक वस्तू दाखवत असतो, फॉर एक्झाम्पल माझ्याजवळ कुत्रे आहेत, डॉग आहेत, एकपेक्षा जास्त आहेत, तीन आहेत, चार आहेत dog. So that time I say these are dogs, these are dogs. Dogs अनेक वचनी आहेत, एकापेक्षा जास्त आहेत. इथं आपण आर हे हेल्पिंग व्हर्ब वापरलेलं आहे आणि अनेक वचनी शब्दांसाठी दीज हा शब्दप्रयोग या ठिकाणी केलेला आहे. जसं आपण सिंग्युलरसाठी धिस हा शब्दप्रयोग करत होतो, इथं प्लुरलसाठी दीज हा शब्दप्रयोग लक्षात घ्यायचा आहे. हा डिफरन्स इथं नीट समजावून घ्या. आणि तेच डॉग, ते अनेक डॉग आहेत, ते माझ्यापासून दूर आहेत, लांब आहेत, पण ते अनेक आहेत. त्यावेळी मी those R dogs असा शब्दप्रयोग करणार आहे. Those are dogs. ते कुत्रे आहेत, एकापेक्षा जास्त आहेत म्हणून म्हटलेले आहे कुत्रे. ते कुत्रे आहेत आणि माझ्या जवळ आहेत, तर हे कुत्रे आहेत. त्यावेळी आपण these are dogs and those are dogs असा शब्दप्रयोग या ठिकाणी करणार आहे. These are books.
माझ्याजवळ वेगवेगळ्या विषयांचे बुक्स आहेत, अनेक बुक्स आहेत, दोन, तीन, दहा, सम एकापेक्षा जास्त बुक्स आहेत. त्यावेळी मी शब्दप्रयोग करणार आहे these are books. ही पुस्तके आहेत. These are books. तीच तेच बुक्स जर एखाद्या टेबलवर ठेवले असतील, ते तो टेबल माझ्यापासून दूर असेल, त्यावेळी मी म्हणणार आहे those are books. Those are books. आता काही नोटबुक आहेत माझ्याजवळ आहेत, अनेक नोटबुक आहेत, एकापेक्षा जास्त आहेत पण जवळ आहेत, त्यावेळी मी म्हणणार आहे these are notebooks. आणि त्याच नोटबुक माझ्यापासून काही ठराविक अंतरावर आहेत, दूर आहेत, त्यावेळी मी म्हणणार आहे those are notebooks. इथं फरक फक्त इतकाच लक्षात घ्यायचा आहे, this and that. This आणि हा दीज हे जवळच्या वस्तूंसाठी वापरले जातात, मात्र धिस हे एकवचनी शब्दासाठी वापरलं जातं. एकवचनी शब्द, एकवचनी प्राणी, एक वस्तू, एखादी व्यक्ती, त्याविषयीच वापरलं जातं धिस. ज्यावेळी अनेक व्यक्ती आहेत, अनेक प्राणी आहेत, अनेक वस्तू आहेत, बट त्या माझ्या जवळ आहेत, त्यावेळेला त्यांच्याविषयी बोलताना दीज हा शब्द प्रयोग केला जातो. This and that हा फरक लक्षात आला असेल. ज्यावेळी दूरची वस्तू दाखवत असतो पण एकच वस्तू दाखवत असतो, त्यावेळी आपण दॅट हा शब्द प्रयोग करणार आहे. आणि दूरची वस्तू मात्र त्या एकापेक्षा जास्त वस्तू आहेत, प्लुरल फॉर्ममध्ये आहे, त्यावेळी आपण दोज हा शब्द प्रयोग करणार आहे. इथं फरक लक्षात घ्या, that and those हे लांबच्या वस्तूंसाठी वापरले जातात. लांबची वस्तू मात्र सिंग्युलर, त्यावेळी that, and लांबची वस्तू मात्र प्लुरल, त्यावेळेला दोज हा शब्द प्रयोग केला जातो. नेक्स्ट, these are chairs. माझ्याजवळ खुर्च्या आहेत, ह्या खुर्च्या आहेत, जवळ आहेत त्या. So I use here these. These are chair. त्याच चेअर ज्यावेळी लांब असतील त्यावेळी मी म्हणणार आहे those are chairs. त्या खुर्च्या आहेत. Those are chairs. Those are chairs. Next, these are bags. इथं माझ्याजवळ काही पिशव्या आहेत, ह्या पिशव्या आहेत. These are bags. त्याच बॅग्स माझ्यापासून दूर असतील त्यावेळी I say those are bags.
Those are bags. Now we learn these and those with more examples. These are babies. लहान बाळ. बेबीज म्हणजे काय? लहान बाळ. ही लहान बाळे आहेत. These are babies. ती माझ्या जवळ आहेत. So I say these are babies. आणि तीच लहान बाळे दूर आहेत माझ्यापासून, काही अंतरावर आहेत. So I say those are babies. अनेक मुले आहेत, अनेक बाळ आहेत. So I say those, those are babies. These are sheep. काही मेंढ्या आहेत, ते माझ्याजवळ आहेत. That time I say these are sheep. त्या शीप काही अंतरावर आहेत, दूर आहेत. So I say those are sheep. त्या मेंढ्या आहेत. Those are sheep. These are mice. उंदीर आहेत, माझ्याजवळ काही उंदीर आहेत. हे उंदीर आहेत. That time I say these are mice. ते उंदीर आहेत, दूर आहेत, अनेक आहेत. So I say those are mice. ते उंदीर आहेत. Next, these are leaves. ही पाने आहेत, अनेक पाने आहेत, माझ्याजवळ आहेत. So I say these are leaves. काही लिव्ज माझ्यापासून दूर आहेत. So that time I say those are leaves. ती पाने आहेत, लांब आहेत, ती पाने आहेत. Next, these are benches. हे बेंचेस आहेत, अनेक बेंच आहेत माझ्याजवळ. So I say these are benches. Benches दूर आहेत, अनेक आहेत. That time I say those are benches. Those are benches. Next, these are women. काही स्त्रिया आहेत, ह्या स्त्रिया आहेत, जवळ आहेत, मी त्यांच्या जवळ बसलेली आहे. So that time I say these are women. त्या स्त्रिया दूर आहेत माझ्यापासून, लांब आहेत. त्यावेळी मी म्हणणार those are women. त्या स्त्रिया आहेत. Next, these are boxes. काही बॉक्स आहेत, माझ्याजवळ आहेत. That time I will say these are boxes. हे बॉक्सेस आहेत. नेक्स्ट, तेच बॉक्सेस तर माझ्यापासून दूर असतील, अंतरावर असतील आणि अनेक असतील. That time I will say those are boxes. Those are boxes. I think From that lecture you learn what is mean by this, that, these and those. This, that, these and those या शब्दांमधला फरक, हे शब्द वाक्यामध्ये नक्की कोणत्या ठिकाणी वापरायचे आहेत हे तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल. व्हिडिओ व्यवस्थित पहा, समजावून घ्या, नक्कीच तो तुम्हाला कळणार आहे. Now we take some exercise about that. This हा शब्दप्रयोग जवळची वस्तू दाखवण्यासाठी आणि सिंगल वस्तू दाखवण्यासाठी धिसचा वापर केला जातो. दीज हा जवळची वस्तू दाखवण्यासाठी मात्र प्लुरल फॉर्ममध्ये म्हणजे अनेक वस्तू दाखवण्यासाठी दीजचा वापर केला जातो. For example, this is a pen. हा पेन आहे. धिसच्या ऐवजी आपल्याला दीज हा शब्द प्रयोग करायचा आहे, म्हणजे अनेक पेन आहेत, हे पेन आहेत, जवळचीच वस्तू दाखवायची आहे, मात्र त्या वस्तू अनेक आहेत, त्यावेळी आपण दीज हा शब्द प्रयोग करणार आहे. म्हणजे ह्या धिसचं फॉर्म आपण दीज मध्ये करणार आहोत. तर ते कसं होणार आहे बघा, these are pens, हे पेन आहेत, these are pens. अजून एक एक्झाम्पल समजावून देते. This is a table, this is a table, हा टेबल आहे. So these are tables. याच पद्धतीने तुम्ही राहिलेली तीन एक्झाम्पल हे दीज फॉर्ममध्ये करण्याचा प्रयत्न करा, त्यावरून नक्कीच कळणार आहे तुम्हाला हा लेसन कितपत समजला आहे. This is a hen याचं दीज फॉर्ममध्ये करायचं आहे. This is a parrot या हे वाक्य दीज या फॉर्ममध्ये करायचं आहे. This is a tree हे वाक्य देखील दीज या फॉर्ममध्ये करायचं आहे. अशा पद्धतीनं आज आपण this, that, these and those या चार शब्दांचा वापर इंग्रजीमध्ये इंग्लिश वाक्य बोलताना कशा पद्धतीनं करायचा आहे हे आज पाहिलेले आहे. हे फक्त लिहू नका, तर या प्र-, प्रमाणे वाक्य तयार करण्याचा प्रयत्न करा, बोलण्याचा प्रयत्न करा. प्रत्यक्षात आपण ज्यावेळी समाजात वावरतो त्यावेळी प्रत्यक्षात बोलताना हे शब्द वापरा की जेणेकरून त्यातला डिफरन्स लक्षात येईल आणि तो चांगला स्मरणात राहील. So thanks to all.